फुलाची बनवली मुरली पंचमतत्व करून
करून राधा.
उठातात मुरली त्याला साडेतीनशे सांदा नवछिद्र दहावे गुप्त त्याला
हो देवा, सांदा सांदा पिंड मधी शोधा.
शाहरुख वजन मुरलीचे कम नाही की दादा ब्रह्मदेवान दिले तोलुने
हा जादा येथे मुनी श्रद्धा.
वजन कळना मुरलीचा तुम्हाला राधे गुरुचरणी शंपक श्रद्धा शिदा बापू मने आदण्याचा पडदा
हो असं का निघून जाईल आता. मन पुंडलिका वरदेव हार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. माऊली श्री ज्ञानेश्वर महाराज की जय. आवो देवा, खरोखर तू गोकुळचा कृष्ण देवा.
होय
या सोळा सहस्र एकशे आठ गवळणींनी छळ चेष्टा निंदा देवा तुला आम्ही फार उतरून बोलली.
बरोबर,
देवा तुम्ही देव आहात, आम्हाला माफ करा, क्षमा करा आणि जाण्याची परवानगी द्यावं.
कधी जाऊ देणार नाही.
आणि तू का मोठा कलेक्टर?
नाही कलेक्टर कोणाला म्हटलेस? हे सृष्टीचा कलेक्टर मी आहे, कधी पुढे जाऊ देणार नाही.
हा तो तो आखा आकाश पाताळ नखा ब्रह्मांड तुने तोंड मा.
हा राधे, देवाची भक्ती केल्याबगैर तुम्हाला मुक्ती भेटणार नाही नाही आणि रस्ता मोकळा होणार नाही.
हा म्हणजे भक्ती केल्याशिवाय मुक्ती भेटणार नाही असं ना?
देवाची लवकर भक्ती करा, देवाचं नाम स्मरण घ्या, काहीतरी मनोरंजन करा, नंतरच्या मथुरा बाजारला.
हा हो असं ना?
होय.
हो हो बस तर मग आता पोसे झाला दवाडू तुवर तुवर म्हणजे भक्ती करूला हा सा दवाडू. हा या पोरीनो, हा देव देवानं काय सांगितलं? नीती नेमाने भक्ती भावानी माझी भक्ती करा, आप आपले रस्ते मोकळं करा. म्हणून देवाची नीती नियमाने भक्ती करायची. हा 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 सांग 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 नाग ए राधे, सांग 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 नाग,
हा
सांग राधे कुणा संग हसली ग. सांग राधे, तू बी सासूसवर बी हात टाकस मोठा काळ ठेकिरीस ना मरता भक्ती करजन. सांग राधे कुणा संग हसली ग. तुझ्या वेणीची गाठ कशी सुटली ग, तुझ्या वेणीची गाठ कशी सुटली ग, तुझ्या वेणीची गाठ कशी सुटली ग.
सांग राधे
कोणा संग हसली
ग, सांग राधे
कोणा संग हसली ग, तुझ्या वेणीची गाठ कशी सुटली ग, तुझ्या वेणीची गाठ कशी सुटली ग, तुझ्या वेणीची गाठ कशी सुटली ग.
सांग राधे कोणा संग हसली ग, सांग राधे कोणा संग हसली ग, तुझ्या वेणीची गाठ कशी सुटली ग, तुझ्या वेणीची गाठ कशी सुटली ग, तुझ्या वेणीची गाठ कशी सुटली ग.
सांग राधे
कोणा संग हसली ग,
सांग राधे
कोणा संग हसली ग, तुझ्या वेणीची गाठ कशी सुटली ग, तुझ्या वेणीची गाठ कशी सुटली ग, तुझ्या वेणीची गाठ कशी सुटली ग.
घागर घेऊन पाण्यासी जाता, पाण्यासी जाता बाय ग यमुनेसी जाता.
पाण्यासी जाता बाय ग
यमुनेसी जाता, जाता बाय ग यमुनेसी जाता.
पाण्यासी
घागर घेऊन पाण्यासी जाता, पाण्यासी जाता बाय ग यमुनेसी जाता.
पाण्यासी जाता बाय ग
यमुनेसी जाता,
पाण्यासी जाता बाय ग
यमुनेसी जाता.
पाण्यासी यमुनेसी, पाण्यासी, पाण्यासी यमुनेसी, पाण्यासी यमुनेसी. अग हसली, अग हसली, अग हसली ग, तुझ्या वेणीची गाठ कशी सुटली ग, तुझ्या वेणीची गाठ कशी सुटली ग, तुझ्या वेणीची गाठ कशी सुटली ग.
सांग राधे कोणा संग हसली ग, सांग राधे कोणा संग
हसली ग, तुझ्या वेणीची गाठ कशी
सुटली ग,
तुझ्या वेणीची गाठ कशी सुटली ग, तुझ्या वेणीची गाठ कशी सुटली ग.
दही दूध घेऊन मथुरासी जाता, मथुरासी जाता बाय ग बाजारासी जाता.
मथुऱ्यात जाता बाई ग बाजारात जाता, मथुऱ्यात जाता बाई ग बाजारात जाता,
दही दूध घेऊन मथुरासी जाता, मथुरासी जाता बाय ग बाजारासी जाता,
मथुऱ्यात जाता बाई ग बाजारात
जाता, मथुऱ्यात जाता बाई ग बाजारात जाता,
बाजारासी मथुरासी बाजारासी बाजारासी मथुरेसी बाजारासी मथुरेसी. अग हसली अग हसली अग हसली ग तुझ्या वेणीची गाठ कशी सुटली ग, तुझ्या वेणीची गाठ कशी सुटली ग, तुझ्या वेणीची गाठ कशी सुटली ग.
सांग राधे कोणा संग हसली ग, सांग राधे कोणा संग हसली ग, तुझ्या वेणीची गाठ कशी सुटली ग, तुझ्या वेणीची गाठ कशी सुटली ग, तुझ्या वेणीची गाठ कशी सुटली ग.
एका जनार्दनी राधा गवळण गवळण गेली कृष्णाला चरण,
कृष्णाला चरणी गवळण गेली कृष्णाला चरणी,
एका जनार्दनी राधा गवळण गवळण गेली कृष्णाला चरण,
गवळण गेली कृष्णाला चरणी, गवळण गेली कृष्णाला चरणी.
नव्या रोजाची नवरी ही नटली, हिच्या वेणीची गाठ कशी सुटली,
हिच्या वेणीची गाठ कशी सुटली, हिच्या वेणीची गाठ कशी सुटली.
सांग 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 नाग, सांग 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 नाग, सांग राधे सांग राधे कोणा संग हसली ग, तुझ्या वेणीची गाठ कशी सुटली ग, तुझ्या वेणीची गाठ कशी सुटली ग, तुझ्या वेणीची गाठ कशी सुटली ग. बरं देवा, बस मर्यादा लोकांना पण जात. बरं देवा, जाण्याची परवानगी दे.
राधे
हा
नाही चालणार.
मोरू द्या.
नाही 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 काही लोकांना पटेल, मला माहिती आहे.
हा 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 कृष्ण सांगते आधी तोंडावर ना.
हा हा कृष्ण सांगते आधी, ए देवा ये ना पुढं, नको लागू नादी.
असं ए नाही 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 नाही.
काना सांगते आधी, नको लागू नादी. हा तुम्हा देणार नाही मी लोणी, तुम्हा देणार नाही मी लोणी, तुम्हा देणार नाही मी लोणी, तुम्हा देणार नाही मी लोणी.
अरे वा, ए दे का लवकर दे ना,
तुला देणार नाही मी लोणी, तुला देणार नाही मी लोणी, तुला देणार नाही मी लोणी, तुला देणार नाही मी लोणी.
कान सांगते आधी नको लागू नादी, कृष्ण सांगते आधी नको लागू नादी.
कधी जाऊ देणार नाही,
तुम्हा देणार ए तुम्हा देणार ए तुम्हा देणार नाही मी लोणी, तुम्हा देणार नाही मी लोणी, तुम्हा देणार नाही मी लोणी, देणार नाही मी लोणी.
लवकर द्या का
तुला देणार नाही मी लोणी, तुला देणार नाही मी लोणी, तुला देणार नाही मी लोणी, तुला देणार नाही मी लोणी.
राधे.
हा
तुला मी एक काही सांगतोय, कधी जाऊ देणार नाही तुम्हाला मी. हे काय चाललं?
गवळ्या घरची मी गवळा राधा, दह्या दुधाचा आमचा धंदा.
गवड्या घरची गवडा राधा, दहे दुधाचा आमचा धंदा.
गवळ्या घरची मी गवळा राधा, दह्या दुधाचा आमचा धंदा.
गवड्या घरची गवडा राधा, दहे दुधाचा आमचा धंदा.
मिनार परक्याची, मिनार परक्याची, मिनार परक्याची मी आहे गवळा घरची. तुम्हा देणार तुम्हा देणार तुम्हा देणार नाही मी लोणी, तुम्हा देणार नाही मी लोणी, तुम्हा देणार नाही मी लोणी, तुम्हा देणार नाही मी लोणी.
ए लवकर लवकर.
तुला देणार नाही मी लोणी, तुला देणार नाही मी लोणी, तुला देणार नाही मी लोणी, तुला देणार नाही मी लोणी.
देवा माझा नादी तू लागू नको रे, वेड्यावानी तू वागू नको रे.
अरे लागेलच, तुझ्या नादी लागेलच मी, तुझ्या नादी मी पूर्ण लागेल. हम्म
माझा नादी तू लागू नको रे, वेड्यावानी तू वागू नको रे.
माझ्या नादी तू लागू नको रे, वेडेवाणी तू वागू.
तुला आधीपासून सांगते मी, तुला आधीपासून सांगते मी.
असं हा हा हा
देवा मिनार परक्याची, मिनार परक्याची, मिनार परक्याची मी आहे गवळा घरची.
असं बोल ना, असं
तुम्हा देणार ए, तुम्हा देणार ए, तुम्हा देणार नाही मी लोणी, तुम्हा देणार नाही मी लोणी, तुम्हा देणार नाही मी लोणी, तुम्हा देणार नाही मी लोणी.
नाही.
तुला देणार नाही मी लोणी, तुला देणार नाही मी लोणी, तुला देणार नाही मी लोणी, तुला देणार नाही मी लोणी.
ये देवा
बोल राधे.
देवा
हा हा बोल बोल लवकर.
एका जनार्दनी विनवी राधा शरण मी आले दे. एका जनार्दनी विनवी राधा शरण मी आले तुला रे गोविंदा.
कधी जाऊ देणार नाही, नाही
पाय धरते देवा.
नाही.
एका जनार्दनी विनवी राधा शरण मी आले तुला रे गोविंदा,
एका जनार्दनी विनविते राधा मी आले तुला रे गोविंदा.
शरण मी आले तुला रे.
असं आहे, असं आहा
तुझी ती बासुरी, तुझी ती बासुरी, तुझी ती बासुरी सावळ्या रंगाची, तुम्हा देणार ए, तुम्हा देणार ए, तुम्हा देणार नाही मी लोणी, तुम्हा देणार नाही मी लोणी, तुम्हा देणार नाही मी लोणी, तुम्हा देणार नाही मी लोणी.
नाही काय ए
तुला देणार नाही मी लोणी, तुला देणार नाही मी लोणी, तुला देणार नाही मी लोणी, तुला देणार नाही मी लोणी.
तुम्हा देणार नाही मी लोणी. केशवबाळाने बेशेल्ल जुगुडी पाडा. बरं देवा, आता जाण्याची परवानगी द्या.
नाही नाही नाही. हा हा, असं का?
हो.
तुम्हाला आशीर्वाद आहे, तुम्ही जा लवकर.
अगं देवा, मला पण आशीर्वाद दे ना.
हा, असं का? तुला पण आशीर्वाद, तुम्ही पण जा.
हा देवा, जाते लवकर बाय.
होय, तुला पण आशीर्वाद आहे, लवकर जा. ओके.
अगं देवा.
हा, असं का? तुला पण आशीर्वाद आहे. आपले आम्हाला तर ही अंगली भाषा येत नाही, पण आपले तुडक्या मुडक्या बोलवण्याचा प्रयत्न करू असं. पण आपले सगाईमा विनोद दादा त्याने नातूसना वाढदिवस म्हणजे जन्मदिवस, विनोद दादाने नातूसना वाढदिवस होत तठा आज मला असं वाटी राहिना का काय तीन एक हजार ना केक लया का काय मोठा, पण मला विचार होता मी आज तठे जाईल आणि विनोद दादाला भेटेन आणि त्याने नातूसला बी आशीर्वाद देईन आणि दादा सुबीर सबरी धामना माझ्या डांगना तमाशा. पण तठ आता खाया पिया पठा बंद व्हाई गया आणि चांगलाच करा तेवरनी मला त्याला पेवाला भेटणार नाही, त्याने होत मग अंग नाही जाईन. पण बाई एक जवानला विचारू का तू येवाला का नाही ती बाई विचारू ताव. ओ रमेश दाजी,
ओ दाजी राम राम दाजी राम राम.
हो हो राम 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 राम.
काय दाजी बेस?
काय चाललं बेस ना?
चांगला चांगला एकदम.
अरे तुला माहिती नाही का?
काय?
अरे सगाईला मला आमंत्रण दिलं यार.
हा काय हरव?
अरे विनोद दादाने सांगता असे का तो गरीबच माणूस, पण त्याला नाव मोठा.
हा
अरे त्याने नातूसना वाढदिवस म्हणजे जन्म जन्मदिवस, हॅपी बर्थडे.
बरोबर बरोबर बरोबर.
अरे तठ मला आज आमंत्रण दिलं तर माने गाणं चाल रे तू.
काय बोलला तो? काय लोय? हा
अरे तठ सुबीर सबरी धामणा तमाशा म्हणजे आपले डांगना डांगी तमाशा.
तुला डांगा तमाशा दाजी येवलाच पडेल.
हा येवाल ना? हा तर म्हणजे चाल ना लवकर, चल चल चल.
हा येवला. चाल चाल चाल. ए दाजी बस. थोडी दूर जावला मग ते एक रुपया पण नाही.
अरे म्हणजे भाडा बिडा ना तर जुवा हा तिथं म्हणजे पैसा तर लागतात.
हा मग पैसा लागता का नाही?
आणि तू कडं पैसा नाही चालणार
मग पैसा लागला घर जा. आता पैसा लिहिन तुला मग कठूनच नाही आणा.
असे आहे. पण आयक आणि तो तुमने घरना मागला पोरी
हा ए तो तयारी कर रही ना.
खरं?
हा तो बी येवाला. हा हा निघित आहे.
ए तर मला बताडू दे, मै त्याला बताडू, तू मला बताड लवकर.
हा आता तुला बताडे आणावा.
हा लवकर ये, मला जाऊ दे लवकर.
चालो हा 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 चाल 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 चाल.
चल राम राम.
मला जाऊ दे, रस्त्याला भेटेल तर त्याने हरी पण जाईल, नाही तर मना मना निघी जाईल. मग मला जाऊ दे.
डांगी बोललो काय राहणे.